हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
मी जॉयस मायर आहे आणि मला विश्वास आहे की परमेश्वर तुमच्या सगळ्या वेदना दूर करील. सर्वप्रथम मत्तय सोळा म्हणतंय, येशू म्हणाला, मनुष्याच्या पुत्राला लोक कोण म्हणतात? ते म्हणाले, काही बाप्तिस्मा करणारा योहान, तर कित्येक एलिया, तर दुसरे यिर्मया किंवा संदेष्ट्यांपैकी एक असे म्हणतात. तो त्यांना म्हणाला, पण मी कोण आहे असे तुम्ही म्हणता? आणि पेत्र जो त्वरित उत्तरला, जो खरोखर आक्रमक आणि धैर्यवान होता, त्याला काही वेळा त्याने त्रास दिला होता, पण किमान तो निष्क्रिय नव्हता. आणि आणि तो तो म्हणाला की तू ख्रिस्त जिवंत देवाचा पुत्र आहेस. आणि येशूने त्याला उत्तर दिले, मांस मांस आणि रक्ताने हे तुला प्रकट केले नाही, परंतु माझ्या स्वर्गातील पित्याने. आणि मी म्हणतो की तू पेत्र आहेस, तू खडक आहेस, आणि या खडकावर, आणि खडक खरोखर पेत्र नव्हता, तो ज्या खडकाबद्दल बोलत होता तो पेत्राचा विश्वास होता जो त्याने प्रदान प्रदान केला होता. मी यावर माझी मंडळी बांधीन आणि मृत्यूलोकाचा यावर अधिकार चालणार नाही. मी यावर माझी मंडळी बांधीन आणि मृत्यूलोकाचा यावर अधिकार चालणार नाही. तुम्ही वाचत असलेलं बायबल, तुमची इच्छा असेल तर तुम्ही शेवटच्या शेवटच्या पानावर याल तेव्हा तुम्हाला कळेल की आपणास यश प्राप्त झालंय. आमेन. म्हणून आपल्याला जरी अमेरिकेत बदललेल्या गोष्टी पाहण्याची जबाबदारी जबाबदारी घ्यायची आहे आणि आपण प्रभूच्या प्रभूच्या राज्यात भरपूर लोकांना पाहण्याची इच्छा बाळगतोय. आपल्या आजूबाजूला चालू असलेल्या गोष्टींबद्दल आपल्याला काळजी करायची गरज नाही, चिंता करायची अजिबातच गरज नाही. तुम्ही भीतीत जगण्याची गरज नाही. प्रथम म्हणजे त्याचा तुम्हाला उपयोग नाही, त्याचा काही फायदा नाहीये. आणि बायबल बायबल असं म्हणतं की आम्ही त्याच्याद्वारे जय मिळवत आहोत. म्हणजे काय? विजेता म्हणजे काय हे मला समजतं, पण विजेत्यापेक्षा अधिक असणं म्हणजे काय? बरं, ही माझी स्वतःची कल्पना आहे, पण मला असं वाटतं की याचा अर्थ आहे की आपल्याला आपला जो देवासोबतचा पुरेसा अनुभव असतो, आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो, त्याच्या त्याच्या वचनावर विश्वास ठेवतो, म्हणून संकट येण्याआधीच आपल्याला माहीत असतं की आपल्याला विजय मिळालेला आहे.
आता तुम्ही याबद्दल विचार करा जरा, कारण तुमच्या जीवनात समस्या आहेत आणि आमच्याही जीवनात अनेक समस्या होत्या. मी तुम्हाला त्याबद्दल थोड्या वेळाने सांगेन. असे बरेच दिवस गेलेत. म्हणजे म्हणजे सैतान आपल्याला एकटं का सोडेल? कारण आपण पृथ्वीभर धावत फिरावं म्हणून? नाही, ते खूपच सोपं होईल. आणि तुम्ही फक्त तुमच्या मनाची तयारी करा. तुमच्या आयुष्यात संकटं येणारच आहेत आणि सगळी वादळं आपल्याला आधीच कळत नाहीत. संकट काही आपल्याला सांगून येत नाही. त्यामुळे आपण काय बघायचं तर कशातून जायचंय हे महत्वाचं नाही, तर जायचंय. म्हणा जायचंय. बघा, बऱ्याचदा लोक तुम्हाला सांगतात की ते काय करतायत आणि शेवटी मी म्हणते की ठीक आहे, देवाची स्तुती असो, तुम्ही पुढे जाताय, तुम्ही कुठेतरी मध्यभागी अडकून नाही पडलात. मी बऱ्याच गोष्टीतून गेले आणि माझी साक्ष ही आहे की मी अजूनही इथे आहे. आणि ही एक चांगली साक्ष आहे जेव्हा आपण बऱ्याच कठीण परिस्थितीतून जातो आणि म्हणतो मी अजूनही प्रभूमध्ये स्थिर आहे, मी अजूनही देवावर विश्वास ठेवते, मी येशूवर प्रेम करते, मी हरणार नाही, मी ख्रिस्ताची वाट पाहते, तो मला घेण्यासाठी परत येईपर्यंत. त्यामुळे आम्हाला संकटांना घाबरण्याची गरज नाही, कोणालाही ते आवडत नाही. पण मी तुम्हाला भीतीत जगू नका हेच सांगू पाहते. आणि बघा, मी तुम्हाला बातम्या ऐकू नका किंवा वायफळ काही वाचू नका, ऐकू नका असं नाही म्हणणार. ते तुम्ही ठरवा. मी त्यात वेळ घालवत नाही, कारण त्यातलं बरंचसं खरं नसतंच अहो. आणि म्हणजे मला म्हणायचंय की त्या वाईट बातम्या सगळ्या आपण वाचत बसतो, त्यात वेळ दवडतो आणि मला नाही आवडत. मला मला वाचायच्याच असतील तर चांगल्या बातम्या वाचायला आवडतात. जगात चालत असलेल्या मूर्खपणाच्या गोष्टींबद्दल आपण जागृत आणि सावध असायला हवं. आपण फक्त त्याबद्दल बसून गप्पाटप्पा मारतो आणि सोशल मीडियावर तक्रार करतो, त्याचा उपयोग नाही. आपण प्रार्थना करायला हवी. प्रार्थनेचाच उपयोग आहे. प्रार्थना करायला हवीच. कारण बघा, प्रत्येक प्रत्येक निवडणुकीत आपण मत द्यायला हवं, आपली इच्छा असो किंवा नसो. कारण जर आपण मतदान केलं नाही तर तक्रार करायचा काय अधिकार आहे? आमेन. म्हणून मला वाटतं आपण भीतीत जगू नये, आपण शंकेत जगू नये, तेच महत्वाचं आहे. मग येशू पुढे गेला आणि पेत्राला म्हणाला, मी तुला स्वर्गाच्या राज्याच्या किल्ल्या देईन, मी तुला स्वर्गाच्या राज्याच्या किल्ल्या देईन आणि स्वर्गाच्या राज्याच्या किल्ल्या आणि आणि पृथ्वीवर जे काही तू बांधशील ते स्वर्गात बांधले जाईल आणि पृथ्वीवर जे काही तू मोकळे करशील ते स्वर्गात स्वर्गात मोकळे केले जाईल. आता बघा, हे विस्तारित भाषांतर आहे. तुम्ही पृथ्वीवर जे काही बांधाल ते स्वर्गात बांधलं जाईल, तुम्ही पृथ्वीवर जे मोकळं कराल ते स्वर्गात मोकळं केलं जाईल. बघा, आपण कुणापेक्षा वरचढ आहोत असं नाही म्हणायचं, पण देवाची मुलं म्हणून आपल्याला देवासोबत काम करण्याचा आणि स्वर्गाला पृथ्वीवर आणण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे.
म्हणून तो म्हणाला की तुम्ही बांधू शकता, तुम्ही सोडू शकता. स्वर्गात काय चाललंय त्यानुसार. आणि बघा, काही काही वर्षांपूर्वी मी चर्चमध्ये गेले होते आणि हे सत्य मला कळायचं होतं. मला वाटत होतं सैतान खरा आहे. म्हणजे अर्थातच मी चर्चमध्ये त्याच्याबद्दल थोडंसं ऐकलं होतं, पण तो एक खरा शत्रू आहे, एक खरा शत्रू, जे मला कधीच कळलं नाही. आणि बऱ्याचदा आपण इतर कुणाला तरी किंवा समस्यांना दोष देतो आणि खरोखर या सगळ्याच्या सगळ्याच्या मागे मागे सैतान असतो. जेव्हा जेव्हा पेत्राने येशूचा निषेध केला, कोणी इतका मूर्ख असण्याची कल्पनाच करू शकत नाही, पण आपण आहोत. आणि येशू त्यांना सांगू पाहत होता की त्याची यरुशलेमेला जायची वेळ आली आणि त्याला त्याला कसं जीवे मारण्यात जीवे मारण्यात येईल आणि गंभीरपणे सांगत होता तो. आणि पेत्र त्याला म्हणाला, नाही प्रभू, हे तुझ्यासोबत कधीही घडू नये. आणि लगेच येशू म्हणाला, अरे सैताना, माझ्या मागे हो, तू मला अडखळण अडखळण आहेस, तू देवाच्या नाही मनुष्यांच्या गोष्टींकडे लक्ष लावतोस. आणि तो पेत्राला सैतान म्हणत नव्हता, पण सैतान पेत्राद्वारे काम करतोय हे त्याला माहीत होतं. आणि तुम्हाला तुम्हाला हे कळणं आवश्यक आहे की जे लोक तुमच्यावर खरोखर खरोखर प्रेम करतात ते नकळतपणे सैतानाला त्यांच्यात काम करू देतात आणि तुम्हाला पाप करण्यास प्रवृत्त करतात आणि प्रभूच्या इच्छेनुसार कार्य करण्यापासून अडवतात, प्रभूची इच्छा पूर्ण करू देत नाहीत. जेव्हा देव माझ्याशी त्याचं वचन शिकवण्याबद्दल बोलला, एक सांगू, लोक मला विचारतात, देव तुमच्याशी बोलतो तरी कसा बरं? बघा, मी कधी असा मोठा आवाज ऐकला नाही, पण जेव्हा देव तुम्हाला सेवेसाठी सेवेसाठी पाचारण करतो तेव्हा तो तुम्हाला त्याची खरी आवड देतो. आणि खरोखर आपण स्वतःला आवरू शकत नाही, तुम्हाला ते करायचंच असतं, करायचंच असतं. आणि अर्थातच खूप खूप वर्षांपूर्वी असं झालं की माझ्यावर प्रेम करणाऱ्या अनेकांनी मला त्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, मला सांगायचा प्रयत्न केला, कारण मी एक स्त्री आहे म्हणून मी हे करू शकत नाही, मी प्रभूकडून ऐकूच शकत नाही कारण मी स्त्री आहे, कारण स्त्री आहे करतच नाहीत. आणि म्हणून म्हणून मी प्रभूला प्रभूला म्हटलं मी करू शकत नाही कारण मी स्त्री आहे. आणि त्याने मला आठवण करून दिली, सेवेसाठी बोलावण्यापूर्वी त्याला माझं लिंग माहीत होतं. आणि तुम्हाला हे समजायला हवं की पौलाने सांगितलेल्या काही गोष्टी त्यावेळी सांस्कृतिक होत्या. आणि म्हणून मी मी फक्त तुमच्या लक्षात आणू इच्छिते की तुम्ही मी असं असं नाही म्हणत की कुणाचंही ऐकू नका, पण बघा, तुमच्यापैकी काही जण खरोखर आनंदाच्या ठिकाणी आहात. योग्य लोकांकडून सल्ला घेणं चांगलं असतं. आणि बघा, बायबल बायबल असं असं म्हणतं की अधार्मिक लोकांकडून सल्ला घेऊ नका, परंतु इतर कुणाहीपेक्षा अधिक तुम्ही तुम्ही देवाचं ऐकण्याची गरज आहे. आणि कोणी तुम्हास भविष्य सांगो किंवा तुम्हाला उपदेश करो, तुम्हाला सल्ला दिला, तुम्ही ते प्रभूकडे न्या आणि म्हणा की हे प्रभू, तुझी हीच इच्छा आहे का माझ्यासाठी? तुला वाटतं का की मी हेच करावं? आणि बघा, कधी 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 आपण इतर लोकांवर जरा जास्तच जास्तच अवलंबून असतो. आमेन. मी मी डेवला असं सांगितलं की मला एका शिकवणीचे एकवीस गुण मिळालेत आणि तो तो मोठ्याने हसला आणि म्हणाला, दोन संदेशांबद्दलचे मुद्दे असतील त्यात कदाचित, कारण मला हे सगळे मुद्दे नेहमीच मिळालेत आणि मी ते कधीच पूर्ण करू शकले नाही. यातला पहिला मुद्दा की सैतानाला कसं कसं पराभूत करावं. माझा विश्वास आहे की वादळात शांतता राखायलाच हवी. ते किती महत्वाचं आहे माहीत असायला हवं सर्वप्रथम. आणि बघा, आपण मनुष्य आहोत आणि जेव्हा समस्या येतात समस्या येतात तेव्हा तेव्हा नैसर्गिक आहे की जर अशी काही समस्या असेल ज्याची तुम्हाला अपेक्षा नसेल तर आपली प्रतिक्रिया ही अगदी नैसर्गिक असते. आपण घाबरतो. म्हणजे मी मी घाबरते, तुम्ही घाबरता. आणि बघा, डेव्ह क्वचितच घाबरतो, कारण तो खरंच एका वेगळ्याच प्लॅनेटवर राहतो. तो अगदी शांत आहे, स्थिर स्थिर आहे. एकच गोष्ट ज्यामुळे तो नाराज होतो ती म्हणजे सरकार आणि गोल्फ. त्याच्या व्यक्तिमत्वाचा याच्याशी नक्कीच संबंध आहे, कारण डेव्ह हा एक खरा आणि अगदी शांत असा माणूस आहे. आणि मी सतत अगदी अशी गुरगुर गुरगुर करत असते. मी स्वतःला सुधारतेय. किती जण किती जण सतत अस्वस्थता अनुभवतात, मग ते उभे असोत, बसलेले असोत, काही करत असोत, ते अस्वस्थ असतात. ठीक आहे. बघा, हे समजून घ्या की तुम्हाला सतत अस्वस्थ करणारा हा सैतान असतो आणि तुम्ही त्याचा प्रतिकार करणं नक्कीच गरजेचं आहे. आणि मी तेच करते. जेव्हा मला असं वाटतं, मी स्वतःशी बोलते आणि स्वतःला समजवायला लागते आणि माझी इच्छा आहे की तुम्ही तसंच करायला हवं. <laughs> बघा, मी तुम्हाला सांगते की मी स्वतःला म्हणते की जॉयस, तुला भूतकाळात भूतकाळात सगळ्या प्रकारच्या सगळ्या प्रकारच्या समस्या होत्या आणि तू अजूनही स्थिर उभी आहेस. प्रभूने प्रत्येक गोष्टीची काळजी घेतलेली आहे. तर बघा, देव विश्वासू आहे आणि भूतकाळातील विजय लक्षात ठेवा. तुमच्या समोर एक नवीन आव्हान असताना ते खूपच शक्तिशाली आहे आणि म्हणूनच मी हे कायमच लक्षात ठेवते.
बघा, एक वेळ अशीही अशीही होती जेव्हा मी खरोखर कठीण कठीण प्रसंगातून जात होते आणि मला मिळालेल्या काही विजयांकडे मी मागे वळून पाहते. आणि बघा, सदतीस वर्षांपूर्वी मला स्तनाचा कर्करोग झाला होता आणि एका बाजूला एका बाजूला मला मास्टेक्टॉमी मास्टेक्टॉमी करावी लागली. आणि जेव्हा तुम्ही कर्करोग हा शब्द ऐकता ना, तेव्हा ते भयावह असतं. आणि आपण बरे बरे झालो आहोत असं उच्चारलं तरी ते ते एक प्रकारचं आव्हान असतं आणि कधीतरी तो कर्करोग उलटूही शकतो आणि त्याची काळजी घ्यावी लागते. आणि बघा, आज मी इथे आहे सदतीस मॅमोग्रामी नंतर. आणि बघा, असं झालं की त्यांना एकदा शंका आली शंका आली म्हणून त्यांनी माझं पेट स्कॅन केलं, तुमच्या संपूर्ण शरीराचं स्कॅनिंग, आणि त्यांना इतकं काहीतरी मनोरंजक आढळलं. आणि तो तो माणूस मला म्हणाला की तुमच्या मणक्याला एकावेळी काही कर्करोगजन्य जखमा झाल्या होत्या, पण त्या आपोआप बऱ्या झाल्या आणि त्या तुमच्या लक्षातही आल्या नाहीत. आणि मी म्हटलं, नाही, त्या आपोआप नाही बऱ्या झाल्या, कारण देव देव कोण आहे हे आपल्याला माहिती आहे. आमेन. आमच्याकडे सदतीस वर्षांपासून काम करणारी स्त्री होती, तिच्याहून अधिक सकारात्मक आणि गोड असं तुम्हाला कोणी दुसरं मिळणार नाही. आणि ती नुकतीच कर्करोगाने गेली आणि आम्ही प्रत्येक प्रत्येकजण तिच्यासाठी प्रार्थना प्रार्थना करत होतो, पण तसं घडलं नाही. आणि प्रभूच्या इच्छेने जे काही जे काही घडलं ते चांगलंच होतं. पण पण जेव्हा आपली जाण्याची वेळ येते ना, तेव्हा आपल्याला जावंच लागतं. आपण आपण घाबरलो तर काही चांगलं होत नाही. आणि ज्यांना स्वर्ग ठाऊक आहे, यात आश्चर्य नाही की पौल म्हणतो की जगणं जगणं हे ख्रिस्त आणि मरणं हा लाभ आहे. आणि म्हणून म्हणूनच काळजी करू नका आणि प्रभूने प्रभूने दिलेल्या प्रत्येक दिवसाचा आनंद घ्या. सैतानाला अडवा. उद्या काय होणार आहे कुणालाच माहीत नाहीये, परंतु आजचा आनंद आपण लुटू शकतो, कारण आपल्याजवळ जे आहे ते आपल्याला माहिती आहे. आमेन. तर बायबल बायबल आपल्याला सांगतंय की जर आपण जीवनातील वादळात शांत राहिलो तर ती शांतता ती शांतता ही एक चावी आहे. ही एकच चावी जी सैतानाला गोंधळात टाकते. आणि बघा, मला असं असं म्हणायचंय की जर त्याने तुमच्या विरुद्ध असं काही काहीतरी घडवून आणण्याचा प्रयत्न केला ज्याने तुम्ही अस्वस्थ होता, घाबरता, तर तुम्ही तर तुम्ही शांत राहा आणि तुम्ही देवावर प्रेम करत राहा. तो काय करू शकणार आहे सांगा? तो काहीच करू शकत नाही. आणि बघा, मला तुमचं तुमचं माहीत नाही, पण मला वैयक्तिकरित्या सैतानाला गोंधळात टाकायला आवडतं. रोमकरास अध्याय सोळा वचन वीस म्हणतं, शांतीचा देव लवकरच लवकरच सैतानाला तुमच्या पायाखाली चिरडेल. शांतीचा देव. शांतता हीच सैतानाला पराभूत करते. इफिसकरास सहा मध्ये देवाने आपल्याला दिलेल्या चिलखताबद्दल सांगितलंय, जे युद्धाच्या काळात आपलं संरक्षण करत असतं. ते म्हणतं की धार्मिकता धारण करा, आपली कंबर सत्याने कसा, नीतिमत्वाचं उरस्त्राण धारण करा. हे धारण करा शब्द मला आवडतात. आपली कंबर सत्याने कसा आणि नीतिमत्वाचं उरस्त्राण धारण करा. बघा, हे धारण करा शब्द माझ्या बायबलमध्ये जेव्हा मी पाहते तेव्हा मी त्यांच्याभोवती एक वर्तुळ काढते, कारण मला ते आठवण करून देतात त्यासाठी माझ्याकडून काही कृती आवश्यक आहे. बघा, देव आपल्याला खूप काही देतो, पण आपण काहीच करत नाही. आपल्याला आपल्या वाट्याचं करायचंय. देव आपल्यापैकी कुणासाठीही सगळं काही करत नसतो. तो त्याच्या वाट्याचं करतो. त्याच्या वाट्याचं तो करेल, आपल्या वाट्याचं आपण करावं. आणि जर आपण आपल्या वाट्याचं केलं नाही तर मग देव त्याच्या वाट्याचं कधीही करणार नाही. आणि बऱ्याचदा जेव्हा तुम्हाला एखादी समस्या असते, तुम्ही देवाला विचारता काय करू, तेव्हा देव तुम्हाला तुमच्या वाट्याचं करायला सांगतो. तो म्हणतो तुम्ही तुमच्या वाट्याचं करा, मी बघतो. असं एखादं दार तुम्ही अनावधानाने उघडं ठेवलं असेल आणि आपण वेगवेगळ्या वेळी हे करतो. देवाने समस्या सोडवण्याआधी आपण आपण जे करायला हवं ते करायला हवं. आणि बघा, बऱ्याचदा जेव्हा तुम्ही आजारी असता, माझ्या बाबतीत असं वारंवार घडतं, मी प्रार्थना प्रार्थना करते, केवळ देवाने मला बरं करावं असं नाही, तर मी असं काहीतरी करतेय ज्यामुळे हे घडतंय. आणि बघा, बऱ्याचदा हे इतकं इतकं सोपं असतं. मला एकदा माझी पाठ दुखायला लागली आणि मला मी खूप औषधं घेतली, मी भरपूर काही केलं. मला जे देव दाखवत होता ते कळलं मला की जे माझे स्नायू स्नायू होते ना, म्हणजे बघा, म्हणजे माझी माझी मांडी नाही, गुडघ्याच्या खाली गुडघ्याच्या खाली मागच्या बाजूला आपण काय म्हणतो त्याला, हा पोटऱ्या, हा बापरे, मी मांडी म्हणणार होते. तर माझ्या पाठीला दुखापत झाली होती आणि पोटऱ्याचे स्नायू घट्ट झाले होते खूप, आणि म्हणून म्हणून मी इंटरनेटवरून त्यासाठी स्ट्रेचेस मागवले आणि मी ते नियमितपणे करत होते आणि मला मला आराम मिळाला. आणि डेव्ह एकदा याला the yips असं म्हणत होता काहीतरी, ते काय आहे हे मला माहीत नाही.
पण तो यिप्स असं म्हणायचा त्याला आणि तो आतल्या चिंताग्रस्त आणि डळमळीत व्हायचा. तेव्हा त्याने प्रार्थना केली त्यासाठी आणि देवाने त्याला दाखवलं की तो तो खूपच कॉफी पितोय म्हणून हे होतंय. म्हणजे बघा, जेव्हा आपल्याला त्रास असतो आपण डॉक्टरकडे धावतो आणि त्यासाठी विविध औषधं घेतो, पण समस्या थांबत नाही, कारण मूळ समस्या काय आहे हेच आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे आपण मुळावर कामच करत नसतो, वेगळंच काहीतरी करत राहतो. पेनी, माईक शेफर्डची पत्नी, जी अनेक वर्षांपासून इथे समोर बसते आणि तिला मायग्रेन, डोकेदुखीचा त्रास होता आणि तिने त्यासाठी इतके औषधोपचार केले. तिला रोज कुठल्या ना कुठल्या प्रकारची डोकेदुखी व्हायची, अगदी रोजच, हो की नाही ग? रोजच ना? हो. तर असं रोजच तिचं डोकं दुखायचं आणि मग तिला कळलं की ते मायग्रेन आहे. आणि मग देवाने तिला तिला दाखवलं की तिने तिने गोड कमी करावं. ती एका कपमध्ये खूप चमचे साखर घालायची. किती ग? किती चमचे घालायचे तू सांग ना. दोन. अगं सांग ना, काय हरकत आहे त्यात? अगं मी स्वतःचं सगळं सांगतेच की. पाच. पाच. कॉफीच्या एका मोठ्या कपमध्ये पाच चमचे. आईस टी कॉफी प्यायची पाच चमचे. मला कळत नाही कसं सहन करायची. पण म्हणजे तुम्हाला समजलं का की सैतान तुमच्यावर हल्ला करतोय म्हणून तुम्ही वेडे होऊ शकत नाही. तुम्हाला कळायला हवं की तुम्ही हे मुद्दाम करत नाही, पण कदाचित तुम्ही असं काहीतरी करताय ज्यामुळे तुमची समस्या उद्भवतेय, ज्यामुळे तुम्हाला थांबावंच लागणार आहे. तुम्हालाच पाच चमचे साखर कमी करावी लागणार आहे, कारण ती तुम्हाला त्रास देतीये. उदाहरणार्थ पिण्याचं पिण्याचं पाणी, तुमची ऊर्जा चोरणारी एक गोष्ट तुम्हाला माहिती आहे का? बऱ्याच लोकांना हे माहीतही नाही की तुमच्या शरीरातलं जरासंही पाणी सुकलं तर ते तुम्हाला थकवा देतं. आणि मी बहुतेक लोकांना पाहिलंय की जे पुरेसं पाणी पित नाहीत. मी इथे आरोग्याचा धडा देण्यासाठी नाही, पण मला एक मुद्दा मुद्दा सांगायचा आहे की हे काही खोल असं आध्यात्मिक रहस्य नाहीये. खोल गूढ रहस्य ही एक साधी व्यावहारिक गोष्ट आहे जी आपण आपण करायला हवी आणि काहीतरी करणं थांबवायला हवं. म्हणूनच असं बायबल म्हणतं, शांततेच्या वहाणा घाला, याचा अर्थ शांततेत चाला, शांततेत राहा. मार्क अध्याय चार वचन पस्तीस, अध्याय पाच वचन एक. मला ही वचनं आवडतात आणि मी एका कॅसेट टेपद्वारे ही ऐकत होते. ती शिकवणारी कॅसेट टेप होती आणि पहिली गोष्ट होती जेव्हा येशू शिष्यांसह नावेत बसला आणि तो म्हणाला, ती गोष्टच होती की जेव्हा येशू शिष्यांसह नावेत बसला आणि तो म्हणाला, सगळ्यांनी म्हणा, तो म्हणाला. बघा, जेव्हा तो काही सांगतो त्याला अर्थ असतो आणि जेव्हा तो म्हणतो काही होणार तेव्हा ते होणारच.
तो म्हणाला, आपण आपण पलीकडे जाऊया. आणि बघा, त्यांना त्यांना एक दिशा मिळाली की आपण पलीकडे जातोय. बरं, मध्यभागी ते सगळेजण चक्री चक्रीवादळात सापडले. आणि बघा, तुमच्यापैकी कुणाशीही देव कधीतरी काहीतरी बोलला असेल की काहीतरी अद्भुत घडणार आहे, मी तुमचा उपयोग करून घेणार आहे, मी असं करेन तसं करेन, आणि मग अचानक तुमची परिस्थिती ही जे घडतंय त्याच्या उलटच दिसते तुम्हाला. तुम्हाला आलाय असा अनुभव कुणाला सांगा मला. छान. तर ते ते या वादळात घाबरून गेले आणि येशू येशू शांत झोपला होता, छान डुलकी घेत होता तो, आणि तो जराही घाबरला नव्हता. बरं, त्यांनी त्याला उठवलं, तो उठला आणि त्याने वादळाला वादळाला फटकारलं, वादळ शांत झालं आणि त्याने प्रेमाने त्यांना फटकारलं. तो म्हणाला की तुमच्याकडे अजूनही पुरेसा विश्वास नाहीये. बघा, मी हे हे दुसऱ्या दिवशी वाचलं. मी सहमत आहे की अविश्वास हे सगळ्यात मोठं पाप आहे. आपण त्याच्यावर विश्वास ठेवावा असं वाटतं त्याला. तो त्याच्या वचनात जे जे बोलला त्यावर आपण विश्वास ठेवू इच्छितो. आणि विश्वास ठेवण्यासाठी जर त्याने आपल्याला काही सांगितलं तर तो ते करेल. त्याला कितीही वेळ लागला तरीही तो ते करेलच. बघा, प्रत्येक गोष्टीला सुरुवात असते, मध्य असतो आणि शेवट असतो. सुरुवात सुरुवात आणि शेवट नेहमीच रोमांचक असतात, परंतु मध्य मजेशीर नसतो. ते वादळाच्या मध्यभागी, समुद्राच्या मध्यभागी होते, पण अध्याय अध्याय पाच आणि वचन एक काय म्हणतंय की ते पलीकडे पोहोचले. यावर विचार करा. हे एक उत्तम उदाहरण आहे. तो म्हणाला आपण पलीकडे जाऊया. ते पलीकडे जाण्यापूर्वी एका मोठ्या चक्रीवादळात ते अडकले. आणि बघा, जेव्हा तुम्ही देवासाठी देवासाठी काही करू पाहत असता आणि सैतान तुम्हाला अडवतो तर आश्चर्यचकित होऊ नका. का आश्चर्यचकित होताय तुम्ही सांगा? <laughs> तुम्हाला जर वाटतं की देवासाठी काहीतरी करायचंय तर देव काही तुमच्यासाठी लाल गालीचा अंथरूण ठेवणार नाहीये. तुम्हाला अडचणीतून जावं लागेल. रेड कार्पेट नसतं तयार आपल्यासाठी. आम्ही या कॉन्फरन्ससाठी देश विदेशात जातो तेव्हा काही गोष्टी इतक्या हास्यास्पद असतात. प्रत्येक देशातली परिस्थिती वेगळी असते, वातावरण वेगळं असतं, ते इतकं हास्यास्पद असतं. मी अस्वस्थ होते, अगदीच होते. काळजी काळजी करणं, अस्वस्थ करणं हे एका रॉकिंग चेअरवर बसण्यासारखं असतं. डोलत राहा फक्त, व्यस्त राहता तुम्ही, पण साध्य काही नाही. आमेन.
तर आज काय झालं ते पाहूया. तर ठीक आहे, आम्ही आम्ही एका शहराच्या एका सुंदर अशा रेस्टॉरंटमध्ये गेलो आणि बाहेरून ते इतकं छान होतं आणि आम्ही बाहेर बसलो, पण तिथलं जेवण नाही आवडलं मला. मी दोन पदार्थ मागवले, त्यातला एक मला खूपच खारट खारट वाटला. मग तो दुसरा कुणीतरी खाल्ला आणि मी दुसरं काही ऑर्डर केलं, मला तेही आवडलं नाही. बघा काय होतं की सभेच्या आधी काहीतरी मी खाल्लंच पाहिजे, कारण मला एनर्जी हवी असते. सहसा जिंजर सभेच्या सभेच्या वेळेला मला मदत करण्यासाठी सोबत असते, पण त्या त्या दिवशी तिच्या कुटुंबात कोणाचा मृत्यू झाला आणि म्हणून ती येऊ शकली नाही. आणि मग मॅट जो सहसा येतो, स्टेजवरही बरंच काम करतो आणि बरेच तपशील एकत्र ठेवतो, तर मी काय करते याबद्दल मी गोंधळात पडत नाही त्याने. त्या दिवशी त्याचं विमान रद्द झालं, त्यामुळे तोही तोही सभेला येऊ शकला नाही. त्यामुळे असं अचानक अनेक समस्या उद्भवतात आणि त्यातून मार्गक्रमण करावं लागतं आपल्याला. आणि मग आम्हाला इतर योजना योजना आखाव्या लागल्या आणि आम्ही काही वाहनं भाड्याने घेतली आणि सभेला निघालो आणि लक्षात आलं की त्याचे त्याचे ब्रेक्स तुटले आयत्या वेळेला. म्हणजे बघा, आम्ही अजून सभा सुरूही केली नव्हती आणि हे सगळं अस्वस्थ करणारं असं सगळं घडत होतं. म्हणजे म्हणून आम्ही आम्ही ना खरं तर वर्षभराचा रेकॉर्ड ठेवायचो आणि वर्षाच्या शेवटी आम्ही ते वाचून हसायचो. म्हणजे एका हॉटेलमध्ये आम्ही पंचेचाळीस मिनिटं रिसेप्शनला बसून होतो आणि त्याचं कारण काय असेल तर त्या हॉटेलच्या खोल्यांच्या किल्ल्या बिघडल्या होत्या म्हणून. सांगा. आता हे सगळं झाल्यानंतर मी जेव्हा सभा घेते तेव्हा माझी मनस्थिती कशी असायला हवी सांगा. चला आपण मार्कमध्ये बघूया, जे मला महत्त्वाचं वाटतं आणि त्यावर आता शिकवण देण्याइतका वेळ नाही. पण वचन पस्तीस असं म्हणतं की त्या दिवशी संध्याकाळी तो आपल्या शिष्यांना म्हणाला, आपण सरोवरापलीकडे जाऊया. त्यानंतर त्याने सांगितलेली गोष्ट महत्वाची महत्वाची आहे जी मला तुम्हाला सांगायची आहे. तो असं म्हणतोय की गर्दीपासून तुम्ही वेगळं व्हायला हवं, गर्दीपासून वेगळं व्हा. <laughs> बघा, जर तुम्हाला तुमची वेगळी वाट निर्माण करायची असेल तर गर्दी मागे सोडावीच लागेल तुम्हाला. बघा, तुम्हाला जर विजयी व्यक्ती व्हायचं असेल, विजयी ख्रिस्ती व्हायचं असेल ना, तर तुम्हाला गर्दीपासून वेगळं होऊन वेगळा मार्ग पत्करावाच लागेल.
हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.